हे सरकीसाठी कवर लावलं, 1 इंच साईज राहते दाताची. हे खोलवर बी पडण्यासाठी 2 इंच बी खोलली जाते लांबी. आपल्याला 1 फुटा अंतर करण्यासाठी हे दात काढावं लागेल. हे 4 4 पॉईंट स्क्रू खोलणे, तिच्यावर हे असं लावणे. न दात काढता सेटिंग करायची असेल तर आपल्याला एक दात आड करून आपल्याला 1 फुटाव ती काढणे आणि याच्यातला 4 पॉईंट स्क्रू काढून घेणे. हे 4 पॉईंट स्क्रू काढल्यानंतर आपली 1 फुटाव सेटिंग झाली. लावणे माहीत होण्यासाठी हिच्यावर राईट करणे. आपल्याला सरकीसाठी 6 नंबर बीट टाकायचा आहे. बघा, हे 6 नंबर बीट हे असा चांद लावायचा. चांदच्या मापाने बरोबर चांदच्या नक्षीत घेणे. हे वरचं कवर बदलायचं बीट बदललं आहे. आता हे सर्व प्रकारचे बीट, हे शेंगदाणा बीट, हे हरभरा बीट, गावरान, हे तूर बीट, हे वालाच्या शेंगाचं बीट, कांद्याचं बीट, हरभरा. हे कांद्यासाठी, हे जवसासाठी, लहान मोठ्या तुरीसाठी, हे इतर लंबट लहान मोठे.